नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर नाशिक जिल्हा हवामान अंदाज साक्षरता अभियानामध्ये सर्वांचं स्वागत. मुद्दा एक आहे, जसं आपण सांगितलं होतं की तीन तारखेपासून, तीन जूनपासून पाऊस सुरू होईल, तसा रोज नाशिक जिल्ह्यात पाऊस चालू आहे, पण तो पाऊस कमी भागावर सक्रिय आहे आणि जिथे झाला तिथं तो जसं पूर येतात ना महापूर, असं गल्लीतून, रस्त्याने, शेतातून असे पूर वाहत आहे. अशा स्वरूपाचे जे व्हिडिओ ऑडिओ येत आहेत, फोटो येत आहेत, त्याच्यावरून तरी पण हेच दिसतंय आपल्याला. आता जसं आपण सांगितलं होतं की त्या पद्धतीनं पाऊस तर चालू आहे. आता काही ठिकाणी म्हणतात की पाऊस हा विश्रांती घेणार, दडी मारणार वगैरे, तसं काही नाही. तसं असतं तर जिल्ह्यात पाऊस पडलाच नसता रोज. काल देखील बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आज देखील सोळा जून दोन हजार चोवीस हा त्याकरता मी हा ऑडिओ देतो की पुढला अंदाज कसा असेल. आता बघा, बऱ्याच संस्थांनी किंवा आधीच फॉरकास्ट केलं होतं की मान्सून आला. मान्सून तर आलाय, मान्सून आला म्हणून तर हा पाऊस आहे. आणि मान्सून नसता तर उन्हाळ्यासारखी जी कोरड असते ती कोरड असते आपल्याकडे. बघा कसं आहे, मान्सून तर आलाय आपल्याकडे, पण तो वीक आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं बाष्प यायला पाहिजे भूभागावर त्या पद्धतीनं येत नाही ते. म्हणजे त्याचं कारण जर मुळापासून शोधलं तर जिथून आपला इंडियन ओशन डायपोल जो पाऊस येतो तो वीक तो वीक आहे आणि तिथून ते बाष्प कमी येत आहे. त्याचा परिणाम स्वरूप आपल्याकडे मान्सूनचं जी कमतरता पावसाची दिसते ती एक आहे. प्लस दुसरं असं की सूर्य कर्कवृत्तावर असल्यामुळे तापमान भरपूर आहे. म्हणजे एकवीस जूनला जसं कर्कवृत्त असतं ना, मी तेच सांगतोय, तापमान हाय झालं एकदम. तापमान प्लस मान्सूनचं येणारं बाष्प, नाहीतर उन्हाळ्या उन्हाळ्यात देखील सूर्य तापलेला असतो, मग कुठं पाणी येतो आपण म्हणतो, पण बाष्प येतोय सध्या. म्हणजे हा नक्कीच इम्पॅक्ट हा मान्सूनचाच आहे. हा पाऊस असं नाही म्हणता येत. जरी त्याची श्रेणी ही अवकाळी वळीव स्वरूपाची असली तरी पण मान्सूनचा समुद्रावर वरून भूभागावर, नाशिकवर, महाराष्ट्रावर येणारं बाष्प प्लस तापमान, त्याच्यामुळं दुपारनंतर जो पाऊस ढग तयार होतात ते ढग जोरदार असा पाऊस देतात. पण व्हेरिएशन असं आहे की एका तालुक्यामधल्या चार गावावर पाणी होतं तर दोन गावावर होत नाही, किंवा एकाच गावात दोन पार्ट तयार होतात, असं व्हेरिएशन पावसात आहे. त्यामुळे अनेक लोक म्हणतात की भाऊ तुम्ही सांगितलं पाऊस झाला नाही, आणि काही म्हणतात भाऊ तुम्ही सांगितलं तुमचे अंदाज करेक्ट आले. म्हणजे जिथं अंदाज खरा झाला तिथं डोक्यावर घेतात आणि जिथं खोटा झाला तिथं खाली ठेवतात. असं लोकांचं तर हे, पण तसं नाही. हा सगळा ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट आहे. थोडक्यात थोडक्यात सांगायचं झालं की एल्निनोचा प्रभाव देखील आता जवळपास संपल्या जमा आहे. आणि I O D phase देखील आपल्याकडे आत्ताच कुठेतरी पॉझिटिव्ह होण्यास सुरुवात झाली, म्हणून बाष्पाचं कलेक्शन आपल्याकडे कमी येत आहे, बाष्प कमी येत आहे प्लस तापमान, त्याच्यामुळे हा जो फरक आहे.
आज सोळा तारीख, आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी दुपारनंतर वळीव स्वरूपाचा पाऊस होईल, पण उद्या थोडीशी सतरा तारखेपासून तर इंटेन्सिटी पावसात वाढेल. सतरा, अठरा, एकोणावीस थोडंसं पावसामध्ये थोडीशी वाढ होईल, त्याच्यामध्ये थोडं जास्त का होईल. पण पुढचा जो काही अंदाज आहे तो बघूया आपण आता की पुढचा अंदाज असा आहे की केरळपासून ते गुजरातपर्यंत केरळपासून ते गुजरातपर्यंत भारतीय समुद्र किनारपट्टीने एकवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा तयार होत आहे आणि ते त्याला मान्सून ट्रप म्हणतात. ती मान्सून ट्रप एकदा सक्रिय होताना दिसते मॉडेलमध्ये. केरळच्या किनारपट्टीपासून ते मुंबईच्या मुंबई गुजरातपर्यंत ती स सक्रिय होताना दिसते आणि ती सक्रिय झाल्यानंतर होतं काय की मान्सून जोरदार बरसतो. म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये पुढला अंदाज आहे का, नाशिक जिल्ह्यामध्ये तेवीस तारखेपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जूनपर्यंत चांगल्या स्वरूपाचा पाऊस मॉडेल फॉरकास्ट करायला लागले. कारण बघा, मॉडेल केरळपासून जे निघतंय ते हळूहळू त्याचं डायरेक्शन हे उत्तरे नाही, उत्तरेकडे जातं म्हणजे ते नक्कीच मुंबईकडे नाशिककडे येणार आणि त्याचा परिणाम आपल्याकडे जो मान्सून जो बरसणार आहे तो मान्सून जोरदार स्वरूपात त्या ठिकाणी बरसणार आहे. पण ते कधी तेवीस तारखेपासून सर्वदूर नाशिक जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये पाऊस असेल, तो भाग झाला आता. पण तोपर्यंत खंड नाही, तोपर्यंत देखील खंड नाही. आज सोळा तारीख, आज देखील नाशिक जिल्ह्यात दुपारनंतर वळीव पावसाची शक्यता सगळीकडेच आहे. सतरा तारखेला उद्या थोडीफार जास्त स्वरूपात पाऊस हा सक्रिय राहील आपल्याकडे. अठराला देखील, एकोणीस, वीस, म्हणजे मी ज्या तारखा सांगितल्या ना, मा पाऊस रोज येणार, खंड नाही. याला खंड म्हणता येणार का? जर जिल्ह्यामध्ये कुठं ना कुठं मुसळधार पाणी पडतो, शंभर एम एम पाऊस होतो, त्याला खंड नाही म्हणतात. खंड कशाला म्हणतात की उर पूर्ण सूर्यप्रकाश आहे, ऊन पडलेलं आहे आणि कोरडं वातावरण आहे, पाऊसच नाही जिल्ह्यात, त्याला कोरड त्याला खंड म्हणता येईल पावसाचा. याला खंड म्हणू शकत नाही की ते पावसाचा खंड आहे. फक्त ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे काय झालं की पावसात एक समानता नाही, त्यामुळं अनेक जिल्ह्यातील अनेक नाशिक जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील लोक म्हणतात बा आमच्याकडे पाऊसच नाही, पण तसं नाही. आता ते प्रत्येकाला रोटेशनने पाऊस भेटणारच आहे जोपर्यंत पूर्ण मान्सून सक्रिय राहणार नाही. कारण एकतर मान्सूनच वीक येतोय, त्याच्या स्थानिक वातावरण तयार होतंय. दुसरं असं की जगातल्या कुठल्याही मॉडेलवर अवकाळी आणि वळीव पावसाचं प्रिडिक्शन देता येत नाही. फक्त वॉटर वेपर भरपूर आहे याच्यामध्ये. वॉटर वेपर भरपूर असल्यामुळं होतं काय, दुपारी दुपारनंतर जे क्लायमेट आहे साधारण ते टेम्परेचर आहे, ह्या टेम्परेचरमुळे स्थानिक वातावरण तयार होतं. हे स्थानिक वातावरण ड्राय भागात जास्त तयार होतं, म्हणून पूर्व भागात पावसाची शक्यता जास्त आहे. पण एकदा आता पूर्व भागात अनेक गावामध्ये धरणं देखील भरली, पण पश्चिम भागात पाऊस कमी आहे सध्या. पण याचं कारण सुरगाण्याकडे अपवाद सोडला तर पश्चिम भागात पाऊस कमी आहे. पण मित्रांनो, जर एकदा मान्सून सक्रिय झाला तो पश्चिम भागात जास्त असतो आणि पूर्व भागात कमी असतो. थोडक्यात निसर्गच सगळ्या गोष्टींचं संतुलन ठेवत असतो. त्यामुळं पूर्व भागात नंतरचा पाऊस कमी जरी असला तरी पश्चिम भागात तो पाऊस जास्त असेल. हा एक भाग झाला त्या ठिकाणी. आणि नाशिक जिल्ह्यामधली शेतीच अशी आहे की टोमॅटो, शिमला, काकडी, मिरची वगैरे सगळे जे असे पिकं आहे त्या पिकांना फार मोठा स्वरूपाचा पाऊस देखील चालत नाही. पण सोयाबीन, मका आणि भुईमुंग वगैरे ज्या काही पेरण्या चालू आहे आता, या पेरण्यांना उपयुक्त असा पाणी पाहिजे. आणि मी तर हे सांगतो की माझ्या तीन ऑडिओमध्ये मी व्हिडिओमध्ये हेच सांगत आलोय की जर ज्या ठिकाणी एक फुटाच्या आसपास ओल गेली आहे त्या ठिकाणी पेरण्या करा, म्हणजे उगून येतं. दुसरं म्हणजे सोयाबीन पेरल्यानंतर जर वळीव अवकाळी पाणी झाला तर ते दाबलं जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कदाचित काय होतं, त्याची उगवण क्षमता ही कमी होते. म्हणून कमीत कमी ओल असताना देखील पेरण्या करू नका. हाच भाग आहे. मी तर पहिल्यापासून तेच सांगतोय की जिथं बघा काही वावरातून पूर निघाले त्या ठिकाणी पेरणी केली तर अडचण नाही, कारण तिथं ओलच खूप आहे. त्यामुळे तिथं पंधरा दिवस किंवा एकवीस दिवस जरी पाऊस आला ना तरी अडचण नाही. पण ज्या ठिकाणी खूपच पाणी कमी झालं आहे त्या ठिकाणी थांबून घ्या, एक पाणी होऊ द्या चांगला. तेवीस तारखेनंतरचा चांगलाच पाऊस राहणार आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. पण त्याच्या आधी देखील पाऊस थांबणार नाही. सोळा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत वळीव पाणी रोज कुठे ना कुठे होत राहणार. हे हा एक तरी प्लस पॉईंट आहे आपला की मागच्या वर्षी जसं जूनमध्ये पाऊसच नव्हता, यंदा पाऊस जरी वीक सुरू झाला, मी पहिल्यापासून सांगते की जूनमध्ये मान्सून वीक आहे पण पाऊस राहणार. हे मागच्या मेसेजमध्ये जाऊन चेक करा माझ्या. जसं जसं इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह होईल तसं तसं त्याच्यामध्ये वाढ होणं जा वाढ होणं जाणार, हे एक नक्की आहे. त्याच्यामुळं हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. आणि बघा, मी मागेच सांगितलं तुम्हाला की व्हिडिओ यूट्यूबतून अंदाज देण्याची गरज काय, तर मी मागे बोललो होतो की एवढ्या स्वरूपात मोठ्या स्वरूपामध्ये सांगणं, टेक्स्ट मेसेजने मेसेज फॉरवर्ड करणं दोन अडीच तास जातात. त्याच्यामुळे याच्यातून मी तो अंदाज देण्याचा प्रयत्न करू. ज्यावेळेस सबस्क्रायबर वाढतील त्यावेळेस शेअर करण्याची गरज नाही पडणार, म्हणजे जास्त सब जिल्ह्यातले लोक अटॅच होतील त्यांच्यापर्यंत ऑटोमॅटिकली तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जाईल. म्हणून मी काही लाईक, शेअर किंवा कमेंट काही सांगत नाही. आपली ते आपला तो उद्देश नाही, त्याच्यातून कुठलाही हे नाही व्ह्यू. आपला व्ह्यू हा फक्त की जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावं हा एक व्हिडिओ, आणि तो सेव्ह देखील असतो. टेक्स्ट मेसेज नंतर कालांतराने ते नष्ट होतात, डिलीट होऊन जातात, पण व्हिडिओ हा यूट्यूबला तुम्ही कधीही पाहू शकता. जसं आपण विजा का पाडतात हा व्हिडिओ दिला, त्याच्यात शास्त्रशुद्ध आणि अंधश्रद्धा काय आहे, विज्ञान दृष्टीत जो अंदाज आहे तो आपण त्याच्यात दिलेला आहे. त्याच्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या की कशा स्वरूपाचा पाऊस होतो. तेवीस जुन पासून मान्सून परत एकदा सक्रिय होत आहे आपल्याकडे, पण तोपर्यंत वळीव स्वरूपाचे पाणी पडतील, लक्षात घ्या. आणि तोपर्यंत एक समान थोडं वितरण राहणार नाही, त्यामुळे अनेक शेतकरी नाराज होतात की भाऊने अंदाज दिला झाला नाही, पण तसं नाही. तर तुम्ही माझे अपडेट बघा, जिल्ह्यात कुठे ना कुठे पाणी होत असतो आणि याचं वितरण फक्त निसर्गाकडून कमी जास्त आहे. जसं आपण एखाद्या पंक्तीमध्ये जेवायला बसतो आणि त्या ठिकाणी काही लोकांना जर वाढलं नाही तर तशाच स्वरूपाचं अगदी घडतंय. म्हणजे निसर्गाकडूनच हा असमतोल आहे आणि हा कुठेतरी ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट आहे. म्हणून मी नेहमी प्रत्येक मेसेजमध्ये सांगत असतो की ओझोन वायूचा जो लेअर कमी होतोय आणि ओझोन वायू कुठ कशापासून बनतो तर ऑक्सिजनच्या तीन असून अणूंपासून ओझोन वायू तयार होतो. ओझोन का कमी होतो? तो ऑक्सिजन कमी झाल्यामुळे. ऑक्सिजन कशापासून मिळतो? झाडांपासून. म्हणून झाडाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड गरजेची आहे. प्रत्येकाने एक लक्षात धरायचं की प्रत्येकाच्या वाढदिवशी केक न कापता, काही साजरा न करता आपण प्रत्येकाच्या वाढदिवशी एक झाड लावायचे. बघा किती झाडं वाढतील. हा एक अंदाज जर केला तर दरवर्षी एकाचं प्रत्येकाचं म्हणलं तर एक एकशे चाळीस कोटी जनता आहे, एकशे चाळीस कोटी झाडं वाढतात. आणि वड, पिंपळ, उंबर सारखे असे दीर्घ ऑक्सिजन देणारे मोठी झाडं, मेडिसिनल प्लांट लावले पाहिजेत. याच ठिकाणी मी हे थांबतो आणि थांबतो. धन्यवाद.